नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta live. Bharatsatta live आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे, लातूर जिल्ह्यातले विषय आपल्यासमोर मांडत असतं आणि असाच एक लातूर जिल्ह्यातला विषय मी घेऊन आपल्यासमोर आलो आहे. सध्या आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा वकील मंडळांच्या निवडणुकींचा माहोल आहे. काही काळापूर्वी हा माहोल असा असायचा की दोनच पॅनल उभा राहायचे आणि त्या दोन पॅनलमध्ये पण शेवटच्या क्षणापर्यंत माणसं भेटायची नाही आहेत. आत्ता मी हा इंटरव्ह्यू करतो त्या क्षणापर्यंत आजच्या घडीमध्ये लातूरच्या या इलेक्शनमध्ये पाच पॅनल उभे आहेत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आणखीन एखादा पॅनल वाढण्याची शक्यता बोलली जाते. नेमकं लातूर वकील मंडळाच्या निवडणुकीमध्ये इतके पॅनल का वाढलेत आणि सगळा हा इलेक्शनचा कसं सिनॅरो आहे, नेमकं काय होणार आहे, ह्या संदर्भात मी एका पॅनलचे जे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. माझ्यासोबत लोकशाही पॅनलचे प्रमुख ॲडव्होकेट जांबूतराव सोनकवडे सर आहेत. सोनकवडे साहेब मागच्या बऱ्याच वर्षापासून लातूरच्या वकील लातूरच्या कोर्टामध्ये वकिली करतात. मोस्ट सिनियर ते वकील राहिलेले आहेत. याच्यासोबतच अनेक सामाजिक उपक्रमामध्ये मागच्या तीस पस्तीस वर्षात त्यांचा सहभाग राहिलेला आहे. सर, स्वागत आहे आपलं खूप खूप भारत सत्तामध्ये. जसं की मी उल्लेख केला की पूर्वी निवडणुका फक्त दोन पॅनलमध्ये व्हायच्या, आत्ता पॅनलची संख्या आपण बोलतो या वेळापर्यंत पाच आहे, अजून एखादं पॅनल वाढेल असं बोलतायत.
पाच वर्ष झालेले.
काय कारण आहे नेमकं इतके पॅनल होण्याचं?
ते आज पूर्वीच्या ज्या निवडणुका होत्या त्या दोन तीन ते पाच वर्षापूर्वीच्या, त्याच्यामध्ये एखाद्या कोणीतरी सि सिनियर मेंबरचा दबावाखाली त्या दुसऱ्या कॅन्डिडेटला पॅनल टाकू द्यायचे नाहीत. परंतु या वर्षीचं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ते काही सर्व वकील मंडळींना आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत आणि लोकशाहीप्रमाणे आपल्याला देखील अधिकार आहेत, तर आपण पॅनल टाकलं पाहिजे असं ह्या भावनेतून पाच पॅनल आता आपल्यासमोर आलेले आहेत, सगळे आलेले आहेत.
सर, दबाव म्हणजे कोण टाकायचं? वकिलांवर पण दबाव असतो
काही सिनियर मंडळी लिडरशिप करत असताना वेगवेगळ्या माध्यमातून एखाद्याचं त्याचं चुकलं असेल तर तुझ्यावर आम्ही इन्क्वायरी करू, वेगवेगळ्या पद्धतीनं तुझ्यावर कारवाई करू, अशा पद्धतीचा त्यांच्यावर दबाव आणतात. म्हणून काही मंडळी आपण ह्या भानगडीत पडायचं नाही. परंतु आता सर्व लोकांना ते मागे जे दबावाखाली दबावतंत्र वापरलेलं होतं त्याच्यातून काहीच निष्पन्न झालेलं नाही आणि ही फक्त भीती घालण्यापुर पुरती ही त्याच्या सूचना होत्या. तरी आता सर्व उमेदवार लोकशाही पद्धतीनं या वेळेस रिंगणात उतरलेले आहेत आणि लोकशाही पद्धतीनं त्या निवडणुका होत आहेत.
म्हणजे आत्ता दबाव नाही असं म्हणायला हरकत नाही.
आता यावेळेस दबाव वगैरे कुणाचा नाही.
अच्छा सर, माझ्याकडे तुमचा जाहीरनामा आहे, पंचवीस कलमी जाहीरनामा आहे. तुम्ही बरेच मुद्दे यात मांडलेले आहेत.
अ, नेमकं काय सांगाल याच्या अ, नेमकं ह्याच्याबद्दल काय सांगाल?
या पंचवीस आम्ही जो जाहीरनामा काढलेला आहे ना, त्या जाहीरनाम्यामध्ये आम्हाला बेसिक सुविधा बारमध्ये ज्या पाहिजे आहेत, आमच्याकडे फंड असून देखील त्या सुविधा आम्हाला मिळत नाहीत. वकील लोकांना त्याचा काही फायदा होत नाही. त्याच्यामुळं आम्ही आता बार आणखीन जजेस बेंचमध्ये कोऑर्डिनेटिव्ह ठेवण्यासाठी आम्ही निवडून आलेली बॉडी एक बार निवडून आली की दोन एक अकरा महिने त्याच्याकडे दुर्लक्ष करते. काही ज्युनियर वकील तक्रार घेऊन गेल्यानंतर देखील तिचे त्याचं निरसन होत नाही. बऱ्याच प्रकरणामध्ये ज्युनियर वकिलावर पोलीस केसेस झालेल्या, पोलीस दबावाखाली त्यांच्यावर केसेस झाल्या, काही मोर्चे वगैरे निघाले, परंतु ते ते त्यातून काहीच निष्फळ झालेलं नाही.
अच्छा, अ, तर हे सगळे तुम्ही मुद्दे मांडलेत, अ, त्यासोबतच एक फार इंटरेस्टिंग मुद्दा म्हणजे खरं तर हसावं का असा पण एक मुद्दा तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे, मोकाट कुत्र्यांचा कायम बंदोबस्त करणार. ह्याचं काय म्हणजे काय ह्याच्या मागचं?
तर आता आम्ही आम्ही प्रत्येक ठिकाणी जर आम्ही गेलो तर आमच्या वकील कोर्टाच्या परिसरामध्ये एक पंचवीस ते तीस मोकाट कुत्रे फिरत असतात. परंतु त्या मोकाट कुत्र्याबद्दल आमच्या आहे त्या पदाधिक पदाधिकाऱ्यांनी जर नगरपालिकेकडे एखादा अर्ज देऊन तिथे बंदोबस्त करा म्हणलं असतं तर ते झालं असतं, परंतु ते देखील झालेलं नाही. त्याच्यामुळं पक्षकाराला, काही वकिलांना बऱ्याच कुत्र्यांनी चावा केलेला आहे. मग त्याच्यासाठी उपचार करण्यासाठी त्यांना दवाखान्यात जावं लागतं आहे. ह्या छोट्या छोट्या बाबीकडे देखील लक्ष द्यायला पाहिजे असा आमचा एक विचार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सेवा करणार आहोत.
अ, अनेक बेसिक विषय तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात मांडलेलेच आहेत, पण त्यासोबतच तुमचं पॅनल सपोज निवडून आलं तर तुमचं काय विजन असणार आहे अ, लातूरच्या वकील मंडळासाठी?
आमचं पॅनल जर निवडून आलं तर आमच्याकडे जे आता सव्वा कोटी रुपये जे फंड आहे त्या फंडमध्ये आम्ही एखादा एम I D सीमध्ये भू दोन एकरचा भूखंड घेऊन त्या भूखंड त्या भूखंडावर व वकील भवन हे बांधकाम करावं आणि त्या दोन एकरच्या भूखंडमध्ये आपण एक छोटासा मंगल कार्यालय जर काढलं, मंगल कार्यालय काढल्यानंतर वकील बांधवाच्या ऑफिसमधल्या क्लार्क लोकांच्या नातलगासाठी वगैरे आपल्याला ते कमी दरामध्ये देता येईल. आणि मल्टी स्टोर बिल्डिंग करून पाच ते सहा मजली बिल्डिंग करून त्याच्यामध्ये शंभर दोनशे ज्युनियर वकिलांना छोटे छोटे ऑफिस बांधकाम करून देता येतं. आणि हा जो सव्वा कोटीचा बंड फंड आहे त्याच्यात जर युटिलायझेशन झालं तर आणखी सिनियर वकिलांचा सल्लामसलत करून आपल्याला तो चांगल्या पद्धतीनं उपयोगात आणता येईल असा आमचा मानस आहे. आपल्यापुढे पाच पॅनल आहेत. मी लातूर बारमध्ये जवळपास चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. सहाय्यक सरकारी वकील म्हणून काम केलेलं आहे, जिल्हा सरकारी वकील म्हणून काम केलेलं आहे आणि आता त्या पाच पॅनलमध्ये जो आहे तो सर्वात सिनियर मीच आहे.
अ, तर हे होते लोकशाही पॅनलचे प्रमुख. यांच्यासोबत अ, मी लातूरच्या बार काउन्सिलचे जे येत्या निवडणूक आहेत यांच्याविषयी चर्चा केलेली आहे. यांच्या जाहीरनाम्याविषयी आपण चर्चा केलेली आहे. बेसिक अ, वकिलांसाठी असणाऱ्या सर्व गरजांची पूर्तता आम्ही करू. यासोबतच जो फंड रिझर्व आहे त्याचा योग्य तो विनियोग करू. सोबतच अ, क्लायंटला पण स- अ, थोडंसं अ, काय म्हणतात त्याला सवलतीत काम करण्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू. अ, या अनेक मनीषा त्यांनी यावेळेस व्यक्त केलेल्या आहेत. अ, येत्या नऊ तारखेला बार काउन्सिलचं इलेक्शन होणार आहे आणि पाच पॅनल मी म्हणल्यासारखं मैदानात आहेत. बघूयात काय होते. भारतसत्ता याविषयीचे पुढचे अपडेट आपल्याला देईलच. भारतसत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.